स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईव्हवरती या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
युद्रा वरचे. नाही खेळू.
नमस्कार, जय शिवराय. स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. कोण आलाय लाईव्हला?
बाहेर खेळा ना.
लाईव्ह लाईक करा आणि कमेंट करा.
बाहेर.
नमस्कार इसुफ भाऊ, नमस्कार.
ती चाल ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुझ्याकडे चौथा गेम पाहिजे.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. लाईव्हला लाईक करा. आणि कुठून आहात आपण, प्लीज गावाचं नाव मला कमेंटमध्ये सांगा. इसुफ भाऊ हाय, हॅलो. संजय भाऊ नमस्कार.
दीदी येऊ का?
संजय भाऊ नमस्कार. चहा पाणी झालं का संजय भाऊ? चहा वगैरे? स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. इसुफ भाऊ तुम्हाला संजय भाऊ नमस्कार म्हणतोय. इसुफ भैया है क्या आप?
चौथा हट, तू नाही खेळशील.
हिंदी बोलायचं का मराठी सांगा बाबा प्लीज. आहे का नाही लाईव्हला?
चार्ली चार्ली मध्ये यू बोरी ना गंदी गा गाय.
लाईव्ह लाईक करा. संजय भाऊ म्हणतायत हो ताई झाला चहा.
अरे हे कसं आहे?
माझा पण झाला भाऊ. आणि आता पाऊस वगैरे आहे का नाही भाऊ तुमच्याकडे? आमच्याकडे तर अजिबात पाऊस नाही आता.
कसे काढता चार्ली? ते पाय.
म्हणजे पाच सहा दिवस झाले असतील पाऊस नाही. सगळं रस्ता वगैरे व्यवस्थित मस्त झाला आहे आता, सुकलंय.
हा.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा आणि मग कमेंट करा. नमस्कार. लाईक करा लाईव्हला आणि कमेंट करा कोण आहे आता सध्या लाईव्हला.
अरे हे कसं लिहते? काय काढता तुम्ही? चार्ली चार्ली द्या, मी लिहू शकतो का? तुम्हीच लिहू शकता का? मग असं कसं तुम्ही?
कमेंट करा. कोण कोण आता सध्या लाईव्हवरती कमेंट करा. तुम्ही कमेंट नाही केला तर मला कसं कळेल का कोण आहे आता सध्या आणि कोण लाईव्ह बघतंय ते. तर कमेंट करा.
थांबा, नीट होईल.
आहेत तर खरी वॉचिंगवरती तीन आहेत वॉचिंग, पण कमेंटच करत नाही.
चुप, डोळे बंद कर, डोळे
कमेंट आहे डोळ्याला.
डोळे बंद कर. पनिशमेंट होईल. डोळे बंद कर. ए, तुला हलवले.
कमेंट करा. नुसतीच सी सीवरती आहेत, गेला आता कोणी. आणि लाईव्ह लाईकसुद्धा करा. लाईक करत नाही कोण. संजय भाऊ, तुम्ही पण नाही लाईक केलं अजून.
बस, डोळे ओपन. इशू, हे काय झालं? डोळे चार गेले आहे. चौथा गेम, पाचवा, पाचवा. अरे चौथा.
बघा तिरंगा छान असा फडकतो तिथं लागलेला.
पिझ्झा पिझ्झा शॉप हे स्टेशनरी मी घ्यायची का?
दोन जागेवर ते हरघर तिरंगा
माझ्याकडे मोठं सामान आलं.
आहे आणि हवा पण खूप छान चालू आहे, तर खूप छान असा उडतोय.
प्लीज ना,
दोन आहेत बघा तिथचे तिथं.
स्टेशनरी शॉप लिहून टाक. शॉपिंग मॉल आहे म्हणजे स्टेशनरी येते. मम्मी, आज बारिश होगी. अरे का करते? चल, पिझ्झा बारिश.
नमस्कार, जय शिवराय, जय हिंद. आणि कमेंट करा सर्वांनी लाईव्हला.
आणि लावली थांब.
कमेंट करा, कमेंट करा. कोण आहे आता लाईव्हला सध्या? कमेंट वगैरे करत नाही ना.
मी ऑर्डर वाली. ओ मॅम, मी किती ऑर्डर माझे तुला माझ्याकडून गेलं ऑर्डर. एक पिझ्झा चाहिए और एक.
कमेंट करा. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. कोण कोण आहे आता सध्या लाईव्हला? बघा आमच्या इथं खूप असे म्हणजे झेंडा लावले बरं का. तिकडं पण एक लांब दिसतोय हर घर तिरंगा,
अरे माझे दोघे पायरी असतात तुम्ही.
दिसत नसेल तुम्हाला अजून, एवढं झूम करणार आहे मी. हा एक आहे आणि अजून तिकडं दोन आहेत.
तुला काय सांगते? नाही रे, आपण लहान आहे तर आपण कसं काय बोलू? हॅलो, कोई है? लोग कोई है क्या? हाँ हाँ, दरवाजे में इधर हम छोटे हैं. हमारे दोनों पैर नहीं है.
असं नाही म्हणता बाबू.
हमारे पैर नहीं है. सच में, सच में नहीं है.
कमेंट करा लाईव्हवरती, कमेंट करा.
तुमच्या सगळ्यांची आली. Mummy, my painting toy. Yes, तुम्ही बनवून पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हवरती.
बनवून पाहिजे खाणार.
कोण आहे आता लाईव्हवरती? लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा.
घालू.
तुमचं चॅनल असेल तर एक कमेंट टाका शॉर्ट व्हिडिओला.
तीन सौ बीस.
कमेंट येत नाही माझ्यापर्यंत, हाईड होतात का काय कमेंट?
तीन सौ बीस.
काय करतच नाही कोण कमेंट. तर संजय भाऊला कमेंट करून गेले.
दोनशे मध्ये शंभर टाकले, तीनशे रुपये, तेव्हा वीस रुपये. ठीक है, देते हैं. ऑनलाइन पे है गाड़ी कैश पे.
कमेंट करा, सर्वांच्या कमेंट वाचते मी. कोण कोण आहे आता सध्या लाईव्हला?
तुम्हाला मोबाईलसाठी काही देता.
जय हिंद, जय हिंद. वंदे मातरम.
महाराष्ट्र बँक माझा बर्गर.
हॅपी पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा, कोण आहे आता लाईव्हला सध्या?
आपने मेरे तीर गायब कर दिए.
माझा टाइम टाइम चुकलेला आहे.
मेरे पैर नहीं है रे.
काय? नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
जय महाराष्ट्र.
काय करता दीदी ते?
चला, आता लाईव्ह बंद करते मी. कोणी कमेंट करत नाही. वीस मिनिटाची लाईव्ह केली. आता उद्या एक वाजता लाईव्ह करणार आहे. एक वाजताच्या लाईव्हला या मग कोण आहे तर. कमेंट करत नाही कोण. चला, बाय बाय सर्वांना. उद्याचा एक वाजताचा लाईव्हचा टायमिंग आहे. या सर्वांनी एक वाजता लाईव्हला. तोपर्यंत काळजी घ्या.